जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल एडिटर सोहनच्या एका नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो पण boys attitude status video editing केले, व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती न्यू असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्याला इन्स्टा देखील फॉलो केले फॉलो घ्या, I D साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा नव्हता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
वफा के साहिलों का ये बादलों से ऊंची उड़ान उनकी, सबसे अलग पहचान उनकी, उनसे है प्यार की कहानी मंसूब, आती जाती सबकी रवानी मंसूब, बादलों से ऊंची उड़ान उनकी.
ओके, तर मित्रांनो, जस्ट आपण अलाइट मोशन ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलो आहे. जस्ट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला बिटमार्क आणि शेक इफेक्ट दिलेल. जस्ट आपल्या बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर काहीच तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. मी एक तुम्हाला इथं पी एन जी ॲड करून दिलेला आहे. जस्ट प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुम्ही कोणताही इमेज ॲड घ्या, तुमचा देखील करू शकता. हा पूर्णपणे लास्टला घ्या. थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करा आणि इथनं थोडासा झूम देखील करू शकता. जस्ट सहावर येऊन एक स्प्लिट मारा आणि सहा पॉईंट सोळावर येऊन एक स्प्लिट मारा दोनदा आणि प्लस आयकॉनवरती क्लिक करून एक रेक्टँगल एक ॲड करा. पूर्णपणे लास्टला घ्या. थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करा. कलर अँड फिलमध्ये जाऊन ग्रेडियंट सिलेक्ट करा. ब्लॅक खाली व्हाईटवरती असं तुम्ही करून घ्या आणि व्हाईटवरती क्लिक करून पूर्ण ट्रान्सपरंट व्हाईट करा. तुम्हाला एक इथं शॅडो क्रिएट होऊन जाईल. आणि माग इथला हा पी एन जी हा सगळ्यात वरती घ्या आणि त्याला आपण इमेजसारखं स्प्लिट करा. सहा आणि सहा सोळापासून असं स्प्लिट करा. जस्ट इमेजवरती क्लिक करायचं, इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे. कलर अँड लाईटमध्ये जाऊन saturation and vibrance effect select करून ह्याचं सेच्युरेशन मायनस हंड्रेड करायचं आहे. इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे. नंतर ब्लरमध्ये जाऊन गॅज्युएशन ब्लर हा इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. स्टार्ट स्टार्टला एक प्लस की द्यायची आहे आणि पाच सेकंदाजवळ एक इथं करेक्ट पाच सेकंदाजवळ एक प्लस की देऊन अशी झिरो करायची आहे, पूर्ण झिरो करायची आहे. आणि पहिली प्लस की मित्रांनो दीडशे ठेवा आणि दुसरी झिरो ठेवा. आणि वरच्या हा इफेक्ट इथनं कॉपी करा आणि वरच्या देखील ह्या बा ह्या इमेजला आपण स्प्लिट केलेला ह्याला पेस्ट करा. असे तीन आपण डिवाइड असं केलेले आहेत, एक दोन तीन. जस्ट दुसऱ्या इमेजला क्लिक करा, इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे. ड्रॉइंग अँड एजेसमध्ये जाऊन ग्लो स्कॅन हा इफेक्ट सिलेक्ट करा. स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करा. स्टार्टला एक प्लस की देऊन पूर्ण अशी झिरो करा, एंडला द्या आणि करेक्ट एक करा. तर हा इफेक्ट एवढाच आहे. जस्ट ह्या इफेक्टला इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्या नंतर ह्या इमेज या वरच्या आपण या बारक्या इमेजच्या वर एक पी एन जी आपण स्प्लिट केलेला हा इमेज, या पी एन जीला हा आपण इफेक्ट पेस्ट करा. जस्ट सहा पॉईंट सोळापासून एक रेक्टँगल एक ॲड करा. थ्री डॉटवरती क्लिक फिल कॉम्पोजिशन एरिया करा. रेक्टँगलचा कलर ब्लॅक करून वीस ते तीस ऑपॅसिटी ठेवा तुमच्या हिशोबानं, जसा ब्लिंक होईल तसा. ॲड इफेक्ट्समध्ये जाऊन वर सर्च करा ब्लिंक, ब्लिंक इफेक्ट सिलेक्ट करा. स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करा आणि ह्याची ब्लिंक पूर्ण असं वाढवा, इथं तुमच्या हिशोबाने ठेवा. जस्ट मित्रांनो बॅक यायचा आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला एकच आज इफेक्ट दिलेला आहे, तो कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्टला या आणि जो काही आता एक इमेज आपला राहिलेला आहे ह्या लास्टच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा आणि हाच इफेक्ट वरच्या पी एन देखील पेस्ट करून टाईल्स इफेक्ट इथनं टाईल्स इफेक्ट रिमूव्ह करा. बाकीचे मित्रांनो व्हिडिओ कम्प्लिटली रेडी झालेला आहे. जस्ट मित्रांनो एक्सपोर्ट करण्यासाठी शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करा. व्हिडिओ टेन एट पिक्सल ठेवून नाईन सेवन ट्वेंटीमध्ये एक्सपोर्ट देखील करू शकता. एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा. त्या चॅनलवरती न्यू असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.